WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सातवे येथे वात्सल्य कॉम्प्युटर एज्युकेशन मोफत अभ्यासिका केंद्र व लॉन्सचे उद्घाटन. एस. एन. खाडे करिअर अकॅडमीच्या वार्षिक स्नेहसंमेलनात विविध सत्कार सोहळे संपन्न. दिनांक 11 मार्च 2025 रोजी वात्सल्य सामाजिक संस्था सातवे संचलित एस. एन. खाडे करिअर अकॅडमी अंतर्गत वात्सल्य कॉम्प्युटर एज्युकेशनचे उद्घाटन श्री संजय चौगुले यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच वात्सल्य मोफत अभ्यासिका केंद्र आणि वात्सल्य लॉन्स याचे भूमिपूजन व उद्घाटन सुप्रसिद्ध आरजे श्री सुमित मोगले यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा. सातवे गावातील स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी, सैन्य दलातील विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच एस. एन. खाडे करिअर अकॅडमीतील Best Student of the Year 2024-25 म्हणून खालील विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. प्ले ग्रुप ते सीनियर केजी कुमार वीर समीर जगताप, पहिली ते चौथी कुमारी दुर्वा राहुल नंदुरकर, पाचवी ते सातवी कुमार श्रेयस भरत बच्चे या विद्यार्थ्यांचा श्री सुमित मोगले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात श्री बाळासू नंदुरकर आणि श्री भारत बच्चे यांची तज्ज्ञ संचालक तर सौ ज्योती जगताप यांची तज्ज्ञ शिक्षिका म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच श्री सुनील पाटील, माननीय श्री शरद जाधव, श्री भारत खाडे आणि माननीय श्री धनंजय सावंत यांचा संस्थापक अध्यक्ष श्री एस. एन. खाडे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. शालेय शिक्षिका सौ सुवर्णा खाडे, सौ शुभांगी शेलार, सौ मीनाक्षी पाटील आणि सौ विद्या कुलकर्णी यांचा सचिव सौ सुलोचना खाडे आणि माननीय सौ सीमा खाडे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. एस. एन. खाडे करिअर अकॅडमीच्या वार्षिक स्नेहसंमेलन 2025 या कार्यक्रमाला संस्थापक अध्यक्ष माननीय श्री एस. एन. खाडे, सचिवा सौ सुलोचना खाडे, संचालक श्री सुहास खाडे, श्री विनायक खाडे, संचालिका सौ धनश्री पाटील, सौ सीमा खाडे, सौ प्रिया खाडे, प्राचार्या सौ सुप्रिया पाटील तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.